झाले बाबा एकदाचे कपडे धुवून.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लॅस्टिक घेणार.
ए भंगारवाल्या, ठेव तिथं दारा. तुझ्या तर आता माझे कपडे फाडलीस. थांब तुझे, ए, थांब थांब, तुझ्या तर आता थांब थांब, थांब.
आईच्या गावात वाचलो, नाहीतर त्या धोब्यान धुतला असता मला.
आईला कुठे गेलं बुरट?
लोखंड पन्नास रुपये किलो आहे, पाच रुपये तरी होतील याचं.
ए नाला का दारा दे माझा. तुझ्या तर आता, हा, तुझ्या
ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लॅस्टिक येणार.
अरे माकडा भेलो की, जरा हळू म्हण की.
कोण आहे?
जुना भंगार माल आहे का घरात?
जुनं काय काय घेतीस?
जुना पत्रा, जुना लोखंड, जुना डब्बा, जुनी बाटली.
जुनी बायको आहे, ने जा.
तुला जुनी वाटली वे मी?
अगं मज्जा केली जरा.
माझं काय नाही, मला चालतंय. घालता का भंगारला?
तुझ्या तर आता छान वाटत लाग हरागलास की घालताय का भांगारला?
आहे का बघा काय भंगारचा माल?
नाही काय जायत ना,
बर बर बर, ठीक आहे, ओके. लय तापू नका.
चल का तो. अरे ठेव सायकल तिथं, चल वाटत लाग.
मला वाटलं टाकून दिल्या.
जा टाकून दिल्या म्हटलं, हरागलास की.
हाय का जुना भंगार पत्रा, बोट, लोखंड, भंगार, प्लास्टिक गेला.
ठेव तिथं, चल चल. माकडा डोसक्यात घालील बघ, जा.
नशा
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लास्टिक गेला.
ए भंगारवाल्या, चल तुला मोठा भंगार देतो, चल माझ्यावर
कुठं आहे? बहुतेक दारूच्या बाटली असणार आहे त्या. पन्नास बाटली असल्या तर पाच रुपये ना, पाचा पाचा पंचवीस, अडीच लाख रुपये झाले.
चल.
बंगला बांधणार मी बाटल्यावर. चला चला. ओ दादा, कुठं आहे ते बाटल्या? एवढ्या लांब आणलंय सा.
बाटल्या नाही त्या, सांगतो.
मग काय आहे तुमच्याकडे?
बघ ती घर आहे नाही, ती माझं घर आहे.
घराला काय वर पत्रा नाही, दरवाजा नाही, कसलं घर म्हणायचं?
दारू प्यासाठी पत्रा दरवाजा सगळं ऐकलंय मी.
मग आता काय राहिलं ऐकायचं?
भीती आहे त्या भीती.
आता तुझ्या बानं भीती इकडे का भंगारला?
अरे भीतीत सोडण्याची इटा आहे त्या इटा.
अरे दारुड्या बोड्याच्या सोन्याच्या इटाना दगड आहे ती. आईला उगासाच्या नादाला लागलो, धंदा पडला मग.
ए अरे थांब थांब. हा हा हा
Hey there.
किधर
काय?
Subscribe to my channel.
माझी सोन्याची अंगठी आणि मला दहा रुपयाला पैसे दे.
And also press this bell icon.
अरे कुठलं पैसे?
ए कुठला पैसा? अंगठी दे मग माझी.
कुठली अंगठी काय नाही दिलेलंस?
थांब.
ए, ए, दारुड्या इट लागल, इट लागल दारुड्या.
ए अंगठी दे माझे, दे नाही मारणार बागीत.
अरे इट लागल, अरे इट. आ आईच्या गावात
ये पोरा आलास वी, किती भंगार गोळा केलंस आज?
नाही लय भागार गोळा केले.
हे बघ स्थळ आलंय तुला, योदर पुरीचा फोटो.
काय नको कसल्या पण काळ्या नाकट्या फेंद्र्या पोरीचं स्थळ आणतेस तू, नको मला.
बस मग तसाच बिना लग्नाचा.
बुरट्यानं माझ्या खजिन्या वीट मारली. हा त्याची सायकल आहे वाटतं, नेतो इकून दारू पितो.
अरे सायकल कुठे गेली माझी?
काय झालं र
आय अगं दोन दिवस फिरून भंगार गोळा केलेलं, भंगार बी गेलं, सायकल बी गेली चोरीला,
पोरा? नको टेन्शन घेऊस, मामाची स्कूटी घेऊन जा भंगार गोळा करायला. चला चा करते तुला.
सगळी मेहनत वाया गेली. आईच्या गावात आईने ह्यावेळी भारी पोरगी बघितली वाटतं. आय
काय रे पोरा?
पोरगी पसंत आहे मला.
Subscribe to my channel.
अरे तुला एवढ्या भारी भारी पुरी बघितल्या त्या पसंत नाही आल्या आणि ही काळी मच पसंत आली वे तुला?
And also press this bell icon.
अगं काळी कुठं कसली दिकनी पोरगी आहे बघ की.
बघू. अरे ही पोरगी नव,
मग कुठं आहे पोरगी?
कुठं गेला रे फोटो? अरे ही आहे पोरगी.
ही काळी पोरगी ही नको मला. ती नव मगाचा फोटो कुणाचा होता?
अरे मामाने रक्षाबंधनला साडी आणलेली, त्याच्यातला हाय तो फोटो.
काय साडीतला फोटो होता. मी उगाच खुश झालेला मी एवढा. तरी म्हटलं हिला एवढी दिकनी पोरगी कशी काय मिळाली, कायम नाकट्या फेंद्र्या पुरी आणती.
गभाड्या.
ऐका जुना पत्रा लोकड भंगार. आईला पेट्रोल संपलं वाटतं. आईच्या गावात मामा आता वराडणार, पेट्रोल टाकलं पाहिजे. ओ दादा दादा एक मिनिट एक मिनिट, अहो थांबा की, एक काम आहे. ओ दादा अहो एक काम आहे, थांबा की. आईला कोणच थांबन झाले. Excuse me, excuse me,
काय excuse me म्हणायचंय का?
हा हा एक्सक्यूज मी, माझं एक काम होतं.
मग कर जा की.
हा हो तसं नाही, तुमच्याकडे एक काम होतं माझं.
पैसे बिशे काय देणार नाही, अगोदरच सांगून ठेवतो.
नाही नाही पैसे नको मला, माझं फक्त एवढंच काम होतं की माझी स्कूटी धरा आणि तिथवर न्या नुसती चालवत अशी.
पण तिथवर नेऊन काय होणार आहे?
अहो न्या तरी, पेट्रोल संपलं गाडीला, तिथवर न्या नुसती तुम्ही, आपोआप पेट्रोल येते, न्या नुसतं तुम्ही.
I don't think so.
No, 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 no. I don't think so.
ओ मॅडम, काय झालंय? पेट्रोल संपलं यांच्या गाडीला, पेट्रोल. बरोबर आलो एका मिनिटात. हा हा ओके ओके.
हो मॅडम, ही घ्या पेट्रोल. थांबा मीच.
हा thank you thank you. जमलं जमलं.
हो मॅडम, मी जरा पेट्रोल.
हा okay okay, thank you thank you. Madam, petrol घेऊन आलोय मी. एवढं पेट्रोल
बास काय एवढे?
बस बस, लय झालं.
लय कुठं, ही बघा ट्रक पण घेऊन आलोय. ए मामा, साईडला का गाडी?
अरे बाबा,
कुठं पण पेट्रोल संपू दे, फक्त एक कॉल करा, नंबर घ्या माझा.
मॅडम माझा नंबर घ्या, मी ते जवळ राहतोय. अहो त्यापेक्षा माझा नंबर घ्या, कधी पण अडचण आली तर दोन मिनिटात येतो मी.
नको नको, thanks. आता या तुम्ही.
या चला,
या माझी जावा जावा झालं तुमचं, जावा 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 जावा.
बाय बाय, नंतर भेटू.
Tata, see you, bye bye
जावा जावा.
bye bye
चला येऊ का? <laughs> येतो.
bye bye.
बापरे, कसले चिपकू लोक आहेत.
बघा की कसली चिपको आहे ती. पेट्रोल संपलंय म्हणून मी हात केला तर एक बी थांबला नाही. आणि पोरगीचं पेट्रोल संपलंय कळल्यावर चार चार जण आली ती.
अरे पण तेवढं पेट्रोलचं करणार काय?
या पेट्रोलचं सांगतो की. चला पेट्रोल पन्नास रुपये लिटर, पन्नास रुपये लिटर पेट्रोल, पंपापेक्षा स्वस्त, निम्म्या किमतीत, लवकर या, Limited stock.
Hey there. Subscribe to my channel.
तीस रुपयाला द्या.
काय
And also press this bell icon.
तीस रुपयाला.
तीस रुपयाला? एक काम करा, ही टोपण काढा, वाचा माझ्या अंगावरून काढायची पिटी पिटवून पिटवून द्या मला.
देऊ आता भेटून.
काढायची पिटी आणा, जावा जा जा, येऊ नका परत. पन्नास रुपये लिटर, पन्नास रुपये लिटर. तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे. हे धरा तुमचं आठशे रुपये मला पेट्रोल मिळवून दिल्याबद्दल.
Thank you बर का. तसं तू काय काम करतोस?
माहित नाही मी मी भंगार गोळा करतो.
भंगार? अरे तसं बी मला ना जॉब पाहिजे होता आणि मी जॉबच्या शोधातच होती. आपण दोघं मिळून एक उद्योग सुरू करूया का?
हा सुरू करूया की. तुला भंगार गोळा करायचं का?
ए मी नाही बाबा.
अगं सोप्पा असतंय, मी शिकवतो. नुसतं असं वरडायचं, हाय गाजूला पात्रा लोखंड बोट भांगार प्लॅस्टिक येणार.
ए गप्पे, हे भंगार बिंगार नको. आता कसं आपण अर्ध्या तासात सोळाशे रुपये कमवलं, तसं आपण का नाही काहीतरी जुगाड उद्योग केला पाहिजे.
काय करायचं मग?
चल की मी तुला सांगते.
काय
त्या पाण्याच्या बाटल्या बघ, त्या घे, चल सांगते तुला.
पाण्याच्या बाटली काय आपण?
तसं नाही रे, चल तुला पुढे सांगते, चल
दुसरी काहीतरी आयडिया असणार आहे. चल
चल चल. आता का नाही चार चाकी गाडी आली का नाही ती मी थांबवते, मग मी सांगते तसं तू कर.
बर बर, हा चालतंय, ओके. मी थांबतो इकडं.
हा.
मॅडम काय लिफ्ट पाहिजे काय?
नाही हो, हा बघा सुगंधी परफ्यूम फक्त पाचशे रुपये.
हा द्या की मग. ही जरा पाचशे रुपये द्या perfume.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
काय झालंय, निघाला काय? इकडं आण. आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अक इधर काढलंय बघ.
पाचशे रुपये द्या.
कशाच?
बाटलीचं पाचशे रुपये झालं.
अरे मी कुठं मागितलं पाण्याची बाटली?
पाचशे रुपये द्यायचं का बुवाने?
अरे वीस रुपयाला इथे पाण्याची बाटली आणि पाचशे कुठला देऊ?
हे मला वाटर आहे, फोडाच्या आधी विचारायचं किती रुपयाला असतंय ती. पाचशे का नाही काचा फोडेन.
इधर पाचशे रुपयाला चुना लागला माकडा.
जा. <laughs> वीस रुपयाच्या बाटलीचं पाचशे रुपये गेले मी.
अरे मी तर परफ्यूमच्या बॉक्समध्ये दगड टाकलेत.
खरंच काय? <laughs>
अरे आपण असं पाचशे पाचशे गोळा करण्यापेक्षा आपण मोठं काहीतरी करूया की.
पण काय करायचं?
चल तुला सांगते.
काहीतरी प्लॅन आहे का तुझ्या डोक्यात?
हा चल.
कसा दिसतोय मी? वाटतंय का फूड सेफ्टी ऑफिसर?
होय होय, डायलॉग सगळं पाठ आहेत नव का? म्हण.
हाय का भंगार पत्रा बूट प्लास्टिक लोखंड.
अरे काय?
हा हा फूड सेफ्टी ऑफिसर. हा चल, चांगलं फाडतोय असणे गाडीचं सगळं भाडं वसूल झालं पाहिजे.
हम्म हम्म होय, काय म्हणणार त्यासनी?
भंगार आहे का काय? सॉरी सॉरी, भंगारचा धंदा केल्यामुळे तसं तोंडात येते. म्हणतो व्यवस्थित. मालक कोण आहे? हॉटेल कोण आहे मालकचा? मालक कोण आहे हॉटेलचा?
Subscribe to my channel. And also press this bell icon.
तेल कुठलं वापरता तुम्ही?